सो स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलवरती तुमचं आणि निघतो आपल्या दिशेने. सो बनत राहा ब्लॉगमध्ये. एक मिनटं, एक सेकंद. तर मित्रांनो दगड काही चेक त्याच्यामुळे जरा आता इथून इकडे मित्रांनो दिवसेंदिवस थोडी वर जास्त तापत जाणार. उन्हाळा यावर्षी लवकर लागल्यामुळे, मला वाटतं मागच्या वर्षी पाणी जरा कमी झाला, त्याच्यामुळे उन्हाळा मला वाटते लवकर लागला असावा, पाऊस वगैरे कमी झाला त्या कारणानं. काही भागामध्ये उशीर पडला, काही भागामध्ये उशीर पडला, त्या कारणानं वगैरे होऊ शकते. तर असं मित्रांनो, निघतो आपल्या दिशेने, बनत राहा ब्लॉगमध्ये. चला. आणि एक नजर मित्रांनो या रस्त्याची अवस्था बघा. हा रस्ता दोन हजार चौदा साली बनलेला होता, त्याच्यानंतर या लोकांनी इथून इकडं हा रस्ता सोडून दिलेला आहे. कशी गाडी चालवायची आता तुम्हीच सांगा. दोन हजार चौदा साली बनला, त्याच्यानंतर अजूनपर्यंत बनला नाही. बघा किती बिकट अवस्था आहे, पूर्ण गोट्या गोट्या एकीकडे झाल्या आहेत रस्त्यात. काय म्हणा, ग्रामपंचायत आपली मोठी आहे ना खूप विद्वान. हँडलची वर म्हणून सरकून राहिला, काही चालत राहिला बरोबर. लावला का फोन मला येईल बसून चालायला काही होत नाही आता. बघा कुठं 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 चालत राहते गाडी. जा बाबा, जाऊ दे, सगळ्यांना जाऊ दे, आपल्याला बडबड नाही, काही बडबड नाही.
हो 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 काल इकडे बंद होतं, आज तिकडे बंद आहे, तिकडे बंद आहे. अरे चला ना रे बाबा रे, कुठून येता बिनदोस्ती वरात रस्ता कुठून काम कुठं. बोला, एक नंबर, खूप छान स्वागत आहे तुमचं. कुठे इंडिकेटर वगैरे दिलाय नाही आहे, नाही आहे, नाही आहे. कदाचित कनेक्शन देणं विसरलो इंडिकेटरचं. शाबास, चला कामच तेवढं काय करायचं आता, काय बोलतो बोलत काम. बरं जाऊन येतो का? यावा यावा यावा, thank you very much हात दिल्याबद्दल. जीवन काहीतरी आहे का? अरे थांबे बाबा, अरे बापरे, आरामात. इंडिकेटरचा पत्ता नाही आहे. सावकाशपणे चालवलं का लोक असेच चालवतात. अरे ऐकू इथं बाजू नको रे. बोला. मित्रांनो, कधी जावं लागत नाही, बट आता मेट्रोचं काम सुरू आहे, त्या कारणानं आपल्याला या रोडनी आता मला उलट जावं लागणार आहे, कारण की इथं मेट्रोचं काम सुरू आहे. बघू शकता आता बाजूला माझा जायचा रस्ता आला तो होता, बट तो काही कारणानं या लोकांनी बंद ठेवलेला आहे आणि या आता उलट मार्गाने मला जावं लागत आहे. मला तर म्हणजे बघू शकता समोरून बऱ्याच गाड्या सुद्धा जात आहे आणि हा रोड या लोकांनी बंद ठेवलेला आहे काही कारणास्तव. बघू शकता पूर्ण रोड पूर्णपणे बंद पडलेला आहे. गाडी किती फास्ट चालत आहे.
मेट्रो काम सुरू आहे, ते लोक एवढे अडचणी आहे. मेट्रोची थांब ना बाबा, काम सुरू आहे तर इथं रोडवर का आहे. बॅरिगेट लावलेले असताना सुद्धा हे मित्रांनो येतो काय. अरे थांब ना बाबा, असाच नको फेकू ना, असंच फेकायला लागला हा. जेवला खावला आणि दिलं असाच फेकून, पाणी फेकायला लागला का आपल्या छपरी साईड आपली.